ठेवले पप्पांचा माती मोमोज. हा.
मेरे तरह से नहीं, आप समझ रहे हो ना पापा? बस आप समझ लो तो काफी है.
कार्ड होल्डर आणायला चालले होते गाडीने तो होल्डर. तू का आला? मी पण याव. चले चले, ये जा. स्कॅनर. आम्ही आता आहे ना लिटिल वर्ल्ड मॉलमध्ये पोहोचलो.
चला खालची राऊंड.
आणि हिला या गाडीन बसायचे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी नाही किती पहिला पप्पा चाय आणि हे वगैरे उठूनच सगळे बाहेर बसले. तुम्हाला दाखवते गेल्यावर आता. आणि इकडे आहे ना मी चाललो चाय घेऊन. आमच्या त्याला इडली वडावाला. तर चालू काय ना वडा का इडली?
दोन.
मिक्स आहे ना?
मिक्स.
लगेच खाओ पण. तर इकडे आहे ना आता मी इडली आणि वडा घेऊन चाललो. चलो, मी आहे ना घेऊन आलो वरती आणि आता मी घेऊ खाऊन काय हो. आणि इकडे आहे ना मम्मी वेळला खोबरा, तो घेते मी भाजला म्हणजे, आणि तो घेते तो कापाला वाटण बनवासाठी. तर चलो.
अरे, स्कूटीची चावी आण. कार्ड होल्डर आणायला चालले होते गाडीने तो होल्डर. तू का आला? मी पण याव. चले चले, ये जा पटक्याने. आम्ही चाललो आता गाडी माझ्या. त्या दिवशी मी चाललो आता धरण्याला. चैत्राली पण बरोबर येत आहे. धरण्याला यासाठी चालले आहो का मामाच्या गाडीतच आहे ना माझा. त्या दिवशी गाडी मामाची नेली होती मी, तर कार्ड माझं सगळं गाडीतच राहिलं तर ते मला भेटत नव्हतं. तर मामाच्या गाडीत आहे, त्यासाठी आम्ही चाललो हाणायला स्कूटी घेऊन. चैत्राली गेली वरती चावी आणायला. ती चावी घेऊन आलं की आम्ही निघू.
आणि आम्ही आहे ना आता धरणाला आलो, पण आई पण नाही आहेत, बाबा पण नाही आहेत, एकट्या मामी आहेत घरून. आणि इकडे यांचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
इकडे भाजी चालू आहे.
हा, इकडे तर भाजी चालू आहे मामीची. भेटला का हो?
चैत्राली काय ना.
काही पण नाही, अख्खं 5 मिनिटं बसलो मामी. आणि आम्ही आहे ना निघलो घरी जावायला. तर चलो.
बाबा पण नाही, वय पण नाही, कोणीच नाही, एकटा तुम्ही जा.
बसू का?
मामा पण तिकडे, मामाला पण टाइम लागला आहे. हा.
आणि इकडंच ना मी घेतलं पॉपकॉर्न करायला, तर मस्तपैकी खायला तुम्ही पॉपकॉर्न. आणि मम्मी आणि नानी बसल्या बाहेर. ओ खाताव का? इथं मम्मी.
इथं नानी खा. इकडे ना मी पॉपकॉर्न माझं पहिल्यांदा एक करपलं बघ, कारण की मी बाहेर आलो सो मग आता खाऊ.
आणि मम्मी पप्पाने ना मोमोज आणल्या आणि येताना काय झाला, मोमोजची पिशवीच पडली मम्मीच्या रांची, म्हणून आम्ही नवीन नाव ठेवले पप्पांचा माती मोमोज.
बापाचा कलर पटली.
हा.
ही कलर बापाचा पटली.
सेम आहे भाऊनी भाऊबीजाला.
मग आता झाला खपला केल दाखव.
तिची भावाच नेली.
चलो माती मोमोज खाव. आता कसली मग तुम्हाला ड्रेसच आणायचा होता तिला.
ड्रेस नाही.
फिरायला काम आलं असतं ना.
आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि चाललो कुठं?
मूवी बघा.
नाही, पिक्चर बघायला. तर आम्ही आहे ना चाललो पिक्चर बघायला. तर चलो गाईज. आणि आम्ही आलोय आता कुठं सँडविच खायला. तर चलो गाईज. आणि आम्ही आहे ना सांगितलं व्हेज चीज मायो ग्रिल.
Veg mayo cheese grill sandwich.
mayo हा मग ते.
आणि एक बलबल मला.
हा पाप मी तुमच्या ना आम्ही ना.
हा बीप काय ना बाबा इथं. ही पुरी जण. आमची फर्स्ट ऑर्डर तर आलेली आहे इकडं, हे बघा. सेकंड ऑर्डर पण आलेली आहे. मी बर्गर मागवलेला. यो बघा, सेकंड ऑर्डर आली. ए काय चालेल तुझा शेंडे? आम्ही आता आहे ना लिटिल वर्ल्ड मॉलमध्ये पोहोचलो.
चला खालची राऊंड.
आणि हिला या गाडीन बसायचे रावणा बघले या गाडीन बसायला.
टी शर्ट मस्त.
आणि आमचा शो आहे 10चा, आम्ही 9:30लाच पोहोचलो. खाली फिरून याव चल मग.
आणि इकडून आहे ना आम्ही घेतली आंबोशी. बाबा बाई बघ किती आली.
स्कॅनर.
आम्ही आहे ना आंबोशी घेतली आणि डायरेक्ट चालू ना तर उठते. तर चलो पिक्चरच्या इकडं. आणि अजून आहे ना कोणच आला नाही, म्हणजे अजून फक्त 4 जण, आम्ही पकडून 6 जणच आहोत.
अजून 10 मिनिट.
स्टेबल का नाही राही आणि आम्ही आहे ना हे घेऊन आणि पॉपकॉर्न
60 रुपयाची पाण्याची बाटली.
ये गलती है लेकिन मैं
मेरे तरह से नहीं, आप समझ रहे हो ना पापा? बस आप समझ लो तो काफी है.
आपने फोन पे हमारे इंजीनियर से बात किया था? What vision.
मैं
कंधे पे हाथ नहीं रखने का. ऐसा खिलौना बेचने।
तेरे बॉस का नाम क्या है?
आणि वाजल्या 1:30. आम्ही पार्किंगमध्ये आहे लिटिल वर्ल्डच्या.
दीड नाही, 1:45.
1:45 वाजले का?
1:45 वाजले.
1:45 वाजलं. पार्किंगमध्ये आम्ही. पिक्चर संपलाय आणि आता आम्ही घरी चाललोय. जेवा बिवाचं तर काहीच म्हणा, आता आता पत्त्यात ना जेवा जावा. चला आता घरी जाऊ दोघं पण आम्ही.
सोने का.
अभी घर पे जाके सोने का.
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करताय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night guys. आणि आम्ही येऊन वगैरे फ्रेश वगैरे झालो. डायलॉग बोलायचं राहिला.